रामी ते रमाई. आपल्या पतीच्या मागे ठामपणे उभे राहणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहचारिणी रमाबाई आंबेडकर. सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील वंदनगाव येथे रमाईचा जन्म झाला. आई रुक्मिणी आणि वडील भिकू धोत्रे तिला रामी म्हणत. खेळण्या बागडण्याच्या वयात आईवडिलांचे छत्र हरपले, त्यामुळे रमाईच्या मनावर मोठा आघात झाला. रमाईचे जीवन अत्यंत कष्टात गेले. चार एप्रिल एकोणीसशे सहा रोजी भायखळा बाजारात रमा आणि भीमराव यांचा विवाह झाला. रामजी रमाईला लेक मानत म्हणून ते तिला रमाबाई म्हणत. भीमराव एकोणीसशे सात साली मॅट्रिक उत्तीर्ण झाले म्हणून अस्पृश्य समाजाने भीमरावांचा सत्कार केला. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. बाबासाहेब रमाईला रामू असे म्हणत. ते रमाईला म्हणत, तू थोडंफार लिहायला वाचायला शिकलं पाहिजे. मी उच्च शिक्षणासाठी विलायतेला गेल्यावर एकमेकांना आपली सुखदुःख कसे कळवणार? बाबासाहेब जसा जसा वेळ मिळेल तसं रमाईला शिक्षणाचे धडे देत. बारा डिसेंबर एकोणीसशे बारा रोजी रमाई आणि बाबासाहेब यांना पहिला पुत्र झाला. त्याचे नाव बाबासाहेबांनी यशवंत असे ठेवले. रमाईने यशवंत नाव का ठेवले असे विचारल्यावर बाबासाहेब म्हणतात, महात्मा फुले यांनी आपल्या मुलाचे नाव यशवंत ठेवले होते. त्या नावाला ऐतिहासिक महत्त्व आहे, म्हणून मी हे नाव ठेवले आहे. वीस जुलै एकोणीसशे एकोणीसला उच्च शिक्षणासाठी बाबासाहेबांनी कोलंबियाला प्रयाण केले. तेथे पोचताच बाबासाहेब आंबेडकर यांनी रमाईला पत्र लिहिले. आपल्या पत्रात बाबासाहेब म्हणतात, प्रिय रामू, सप्रेम नमस्कार. मी कोलंबिया विद्यापीठात न्यूयॉर्क या ठिकाणी सुखरूप पोहोचलो. मला अमेरिका या ठिकाणी उच्च शिक्षण घेण्याची संधी बडोदा संस्थानाचे राजे सयाजीराव गायकवाड यांच्याकडून मिळाली. त्यांचे आभार मानणे क्रमप्राप्त आहे. रामू, माझे पिता आपणास सोडून गेले. माझा पाय मुंबईतून निघत नव्हता. थांबला तो संपला या उक्तीचा मी विचार केला. मनुष्य जीवनात प्रयत्नांची पराकाष्ठा केल्याशिवाय काहीही मिळत नाही. प्रत्येकाच्या जीवनात संधी येत असते. त्या संधीचं सोनं करायचे की माती हे आपल्याच हाती आहे. या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. माझा उजाडलेला संसार तू फुलवीत आहेस. तुझ्या या अश्रूंची फुले केल्याशिवाय मी राहणार नाही.
रामू, आपल्या देशात गाय, कुत्रा, मांजर यांना मान सन्मान आहे. पण माणसाला माणूस म्हणून वागणूक देण्यात येत नाही. आपल्या भारत देशाच्या मातीत मोकळा श्वास घेता येत नाही. गुदमरल्यासारखं वाटतं. न्यूयॉर्क शहरामध्ये मोकळा श्वास घेता येतो. मोकळ्या मनाने वावरता येतं. आपल्या देशासारखी येथे वर्णव्यवस्था नाही. जातीभेद, कनिष्ठ वरिष्ठ असा भेदभाव केला जात नाही. आपल्या देशातील जीवनाचा विचार केला की मन सुन्न होतं. मला उच्च शिक्षणासाठी फार मोठे कष्ट उपसावे लागणार आहेत. माझ्या माघारी घर संसाराची धुरा तुझ्या खांद्यावर आहे. आपला संसार काटकसरीने चालवण्याची जबाबदारी तुझी आहे. यशवंत फार लहान आहे, त्याची काळजी घे आणि स्वतःला जप. आणि माझी चिंता करू नको. तुझा पती भीमराव रामजी आंबेडकर. पत्राला उत्तर म्हणून रमाई देखील बाबासाहेब यांना पत्र लिहित आहेत. आदरणीय साहेबांच्या चरणी साष्टांग दंडवत. आपले पत्र मिळाले. वाचून खूप आनंद झाला. आम्ही सुद्धा इकडे सुखरूप आहोत. मी घर संसार आपल्या मर्जीप्रमाणे सांभाळीत आहे. मी आपले पत्र वाचताना चाळीतील शेजारी पाजारी गोळा झाले होते. आपली खुशाली कळली. आपण पत्रामध्ये बडोदा संस्थानाचे राजे सयाजीराव गायकवाड यांचे ऋणनिर्देश केलेत. त्यांनी तुम्हाला उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देऊन अमेरिकेला उच्च शिक्षणासाठी पाठवले. हे गौरवास्पद आहे. त्यांच्या उपकाराची परतफेड आपण करू शकत नाही, पण त्यांनी अभूतपूर्व असे कार्य केले आहे. शिक्षणप्रेमी नरेश सयाजीराव गायकवाड यांचे आभार व्यक्त करणे क्रमप्राप्त आहे. अशी माणसं थोडीच असतात. त्यांनी तुम्हाला संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करणार असे पत्रात लिहिले आहे. खरंच मला आनंद झाला. आपल्या त्यागाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही असे माझे मन म्हणते. आपल्या देशात जात पात वर्णव्यवस्था असल्यामुळे मोकळा श्वास घेता येत नाही असे पत्रात लिहिले आहे. न्यूयॉर्क शहरात मोकळ्या हवेत फिरण्यास कुणाचीही आडकाठी नाही हे वाचून खूप हायसे वाटले.
आपल्या देशाच्या मातीत मोकळा श्वास मिळत नाही तर गुदमरल्यासारखे वाटते, असे पत्रात लिहिले आहे. आज ना उद्या मोकळा श्वास घेण्याचे दिवस येतील. अभ्यास व्यवस्थित करा. याही परिस्थितीवर मात करता येईल. तुम्ही शिका, मोठे व्हा आणि बाबांचे स्वप्न पूर्ण करा. मी घर संसारासाठी वाटेल ते कष्ट करण्याची तयारी ठेवली आहे. मी घर संसार चालवण्यासाठी कंबर कसली आहे. यशवंताची काळजी करू नका. जेवण वेळेवर घ्या. मीही स्वतःची काळजी घेईन. बस एवढंच. तुमची पत्नी रमा भीमराव आंबेडकर. दीनदलितांच्या न्यायहक्कासाठी बाबासाहेब दिवसरात्र झटत होते. त्यावेळी संसाराचा गाडा एकटी रमाई ओढत होती. एकोणीसशे तेरा साली रमाईने अपत्याला जन्म दिला. त्याचे नाव ठेवले रमेश. पण बाबासाहेब परदेशात असतानाच तो मरण पावला. रमेश गेल्याची खबर रमाईने लवकर बाबासाहेबांना कळवली नाही. रमाई पत्रामध्ये म्हणते, आदरणीय पती भीमराव आंबेडकर, साष्टांग नमस्कार. साहेब, हे पत्र लिहिताना मला अत्यंत दुःख होत आहे. तुम्ही परदेशी शिक्षणासाठी गेला. रमेश जन्मला आणि मरण पावला. त्याची प्रकृती जन्मापासूनच ठीक नव्हती. तेवढा तो सशक्त असा नव्हता. मी माझ्या काळजावर दगड ठेवून त्याच्यावर माती ढकलून काठी दगड ठेवला. दुःखाने माझा पाठलाग सुरूच ठेवला. पण मी त्यावर मात करीत आहे. तुमच्या अभ्यासात व्यत्यय नको म्हणून मी ताबडतोब कळवले नाही. त्याबद्दल क्षमा असावी. आपल्या जीवनात दुःखांचा सागर आहे. तो तरून आपल्याला पुढे जायचे आहे. सुखाची अपेक्षा करताना दुःखाला दूर सारून कसे चालणार? दुःख आल्याशिवाय सुखाची जाणीव कशी होणार? आपल्या जीवनात सध्या तरी सुख येणार नाही. आजपर्यंत खूप काही दुःख सोसलं आहे. पण टाकेचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, हे खरे आहे. मानवी जीवन हे सुखदुःखांचा चढ उतार आहे. कधी कधी असेही वाटते की हे दुःख आपल्याच मागे का लागते? साहेब, मला दुःख झेलण्याची सवय झाली आहे. ज्याप्रमाणे कढई स्वतः जळते आणि त्या जळण्याचे तिला काहीच वाटत नाही. त्या कढईला फक्त जळणेच ठाऊक असते. त्याप्रमाणे मी आलेल्या संकटाशी झुंजत राहील. तुम्ही शिक्षणाकडे लक्ष द्या.
काही दुःख करू नका. मी खूप दुःख सोसलं आहे आणि सोसणार आहे. मी आपल्या संसारासाठी आणि समाजासाठी आलेलं दुःख गिळायला तयार आहे. दुःख जसे येते तसे दुःख सहन करण्याचे बळ प्रकृती देते. रमेश बाळाचं काही मनावर घेऊ नका. प्रकृतीची नीट काळजी घ्या. जेवणाला टाळा मारू नका. मी सांभाळून वागते. चिरंजीव यशवंतची मी काळजी घेत आहे. विनाकारण काळजी करू नका. आपली पत्नी सौ रमा भीमराव आंबेडकर. अठ्ठावीस वर्ष रमाईने बाबासाहेबांना साथ दिली. प्रेम, त्याग, संघर्ष सर्वच रमाईच्या वाट्याला आले होते. दोन जून एकोणीसशे पंधराला कोलंबिया विद्यापीठाने बाबासाहेब आंबेडकरांना एम ए ही पदवी प्रदान केली. तर एकोणीसशे सोळाला दुसऱ्या प्रबंधासाठी डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी पदवी बहाल करण्यात आली. या सर्व काळात बाबासाहेब कधी पावाच्या तुकड्यावर तर कधी एका चहाच्या कपावर राहायचे. या स्थितीत त्यांनी शिक्षण पूर्ण केले. तर रमाईने कधी उपाशी राहून तर कधी अर्धपोटी संसार केला. याची रमाईने कधी कुरकुर केली नाही. एकोणीसशे सतरा साली बाबासाहेब मायदेशी परत आले. अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठराला सिडनेहम कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून नोकरी मिळवली. आता कुठं सुखाचे दिवस येणार तेवढ्यात एकोणीसशे वीस साली पुढील शिक्षणासाठी ते लंडनला गेले. आपला पती शिकलेला आहे, त्याला कोणतेही गालबोट लागू नये म्हणून रमाई चारच्या सुमारास शेण व सरपण गोळा करून आणत व वाळवून ते विकत होती. रमाई तव्याप्रमाणे जळत राहून बाबासाहेबांचा संसार फुलवत होती. बाबासाहेबांच्या कष्टात रमाईचा त्याग दडलेला आहे. रमाईचे तिसरे अपत्य गंगाधर आजारी पडला. रमाईने बाबासाहेबांना पत्राने कळवले. तीस एप्रिल एकोणीसशे तेवीसला बाबासाहेब मायदेशी परत आले. त्यावेळी हजारो कार्यकर्ते बाबासाहेबांच्या स्वागतासाठी दाखल झाले होते. पण त्यावेळी फाटकं लुगडं कसं नेसायचं म्हणून रमाईने शाहू महाराजांनी दिलेला जरीचा फटका नेसून बाबासाहेबांच्या स्वागतासाठी हजर राहिल्या. पंधरा जून एकोणीसशे चोवीस रोजी रमाईला पाचवे अपत्य झाले. त्याचे नाव राजरत्न ठेवले. राजरत्नवर बाबासाहेबांचा खूप जीव होता. पण राजरत्नने देखील बाबासाहेबांची साथ सोडली. एकोणतीस जुलै एकोणीसशे सव्वीस रोजी राजरत्न देखील गेला. भीमराव परदेशी असताना रमेश, गंगाधर, इंदू ही अपत्य रमाईला औषध पाण्याअभावी गमवावी लागली. राजरत्न तर बाबासाहेबांच्या मांडीवर गेला. चार अपत्य संसाराच्या होळीत राख होऊन देखील रमाई कधी खचली नाही. इतक्या हालाकीच्या परिस्थितीनंतर रमाईच्या संसारात चांगले दिवस आले होते.
गोलमेज परिषदेसाठी बाबासाहेब पुन्हा परदेशी जात असताना रमाईची तब्येत ठीक नव्हती. म्हणून हवा पालट करण्यासाठी बाबासाहेबांनी रमाईला वराळे गुरुजी यांच्यासोबत धारवाडला जाण्यास सांगितले. वराळे काका धारवाडमध्ये लहान मुलांचे वसतिगृह चालवत असत. त्या वसतिगृहाच्या आवारात अनेक लहान मुले खेळायला येत असत. एकदा अचानक दोन तीन दिवस मुले खेळायला आलीच नाहीत. म्हणून रमाईने वराळे काकांना त्याचे कारण विचारले असता काका म्हणाले, ती लहान मुले दोन दिवसांपासून उपाशी आहेत. कारण वसतिगृहाला जे अन्नधान्याचे अनुदान महिन्याला मिळायचे ते अजून मिळालेले नाही. ते मिळायला अजून किमान तीन दिवस लागतील. म्हणून ही सर्व मुलं उपाशी आहेत. पाहून रमाईने आपल्या हातातील सोन्याच्या बांगड्या काढून वराळे काका यांच्या हातात देऊन म्हणाली, ह्या बांगड्या ताबडतोब विका किंवा गहाण ठेवा आणि या मुलांसाठी खाण्यापिण्याची सोय करा. त्यानंतर मुले पोटभर जेवली आणि रमाईला रमाई म्हणू लागली. आभाळाएवढं काम करणारी बाबासाहेबांची सावली रमाई माता यांना विनम्र अभिवादन.